नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच घोषित टप्पा वाढ 20%, 40%, 60% अंशतः अनुदानित शाळांना पुढील अनुदान टप्पा याच आर्थिक अधिवेशनात व्हावा यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांना पत्र लिहिण्यात आलेले आहे आणि त्या पत्रामध्ये काय दिलेले आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. हे जे पत्र आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघ यांच्याद्वारे माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय नामदार श्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री, तसेच माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आज दिनांक 27/2/2025ला पाठवलेले आहे. आणि यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे घोषित टप्पावाढीसाठी वित्तीय तरतूद होणे बाबत आहे. आणि या पत्रात काय दिलेले आहे पाहूया. आपल्या सरकारने मागील अधिवेशनात राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांना आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 20% टप्पावाढ देऊन एक चांगला निर्णय घेतला, त्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. ही टप्पावाढ 1 जानेवारी 2024पासून देण्याची घोषणा आपण केली आहे. मात्र 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधी उलटूनही अद्याप या टप्पावाढीचा लाभ शिक्षकांना मिळालेला नाही. तुटपुंजा वेतनावर काम करताना शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आपला संसार चालवणेही दुरापास्त होत आहे. राज्यातील अकुशल कामगारापेक्षाही जास्त आर्थिक हाल या शिक्षकांचे होत आहे. वेळोवेळी विनंती व सनदशीर मार्गाने आंदोलने करूनही न्याय मिळत नसल्याने शिक्षकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. आपणास विनंती करण्यात येते की राज्याच्या दिनांक 3 मार्च 2025पासून सुरू होणाऱ्या राज्य विधानमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या शिक्षकांच्या टप्पावाढीसाठी आवश्यक ती वित्तीय तरतूद करून प्रत्यक्ष टप्पावाढ मिळणे कामोनिर्णय घेण्यात यावा, अशी विनंती महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाच्या वतीने आपणास करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपणास माहितीच आहे की टप्पा अनुदानाची तरतूद याच आर्थिक अधिवेशनात व्हावी, पुरवणी मागण्यामध्ये तो विषय यावा आणि ती मान्य व्हावी यासाठी सर्व शिक्षकांकडून प्रयत्न करण्यात येत आहे. त्यातलाच एक प्रयत्न म्हणजे महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने केलेला आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.